पदांबुजी नित्यनाथा, श्रीराम कृती अखंड गाथा, श्रीराम रूपे मनवस्ता, श्रीराम मता उन्मन्नेसी.
श्री गणेशाय नमः. श्री प्रभू रामचंद्राय नमः. सुंदर अशा प्रकारचं कथावार मंदोदरी रावणाचा संवाद ऐकलेला आहे. आणि या ठिकाणी नाथ महाराज म्हणतायत की रामकथा ऐकणं, रामनाम घेणं, त्याच्यानंतर रामाला प्रसन्न करून घेणं, आपल्या हृदयातल्या रामाला ओळखणं हे भक्ताचं लक्षण आहे. आणि हे जे जो जाणतो त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते.
मंदोदरीच्या भवनासी स्वभावे आलास धर्म ऋषी, तिने पूजोनिया त्यासी अत्यादरेशी पुशिले.
अहो, खरोखर एवढा संवाद झाला. मंदोदरीच्या घरी धर्म ऋषी त्या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आता पतिदेवानं सांगितलेलं ज्ञान सत्य आहे, कारण राजाचं कर्तव्य प्रजेचं सुख, त्यावेळेस राजा सुखी. मग आपली प्रजा सुखी व्हावी म्हणजे तर प्रजेला सुद्धा जन्म मरणाच्या अतीत करणं हे राजाचं कर्तव्य आहे. आणि त्या नियमानं चालणारा राजा रावण मंदोदरीला पटलेला आहे. पण परत हाच प्रश्न आता त्या धर्म ऋषीला मंदोदरी काय विचारते आहे?
नारद मुनीच्या वचनासी परमविश्वास रावणासी, हे पूर्वकथा झाली कैशी विदित तुम्हाशी तरी सांगा.
आणि मग त्यावेळेस धर्म ऋषीला मंदोदरीनं प्रश्न केलेला आहे की नारद मुनीच्या शब्दावर माझ्या पतीचा विश्वास आहे, हे सत्य आहे. आणि त्रैलोक्यामध्ये भ्रमण करणारे नारद मुनी काही साधे नाही. मग त्यांच्या शब्दावर माझ्या पतीचा विश्वास आहे आणि नारदाने माझ्या पतीला काही गुह्य सांगितलेलं आहे. पण हा प्रसंग कसा आला, ती घटना का घडली, कधी घडली, याची इत्यंभूत माहिती तुम्हाला जर माहीत असेल तर तेवढी मला सांगा. हा प्रश्न मंदोदरीचा आहे.
ऋषी म्हणे मी स्वधर्मता जाणे भूत भविष्यार्था, तुझ्या प्रश्नाची निज कथा सावधानता अवधारी.
आणि त्यावेळेस ब्रह्म ऋषीने सांगायला सुरुवात केली, धर्म ऋषीने सांगायला सुरुवात केली, मंदोदरी मला पूर्ण ज्ञान आहे. कोणतं? भूतकाळाचं ज्ञान आहे, वर्तमान काळही मी जाणतो आणि भविष्यात काय घडणार आहे हेही मला ज्ञान आहे. मग आता हा भूतकाळ जो आहे तुला जरी माहीत नसला तरी मला त्याचं ज्ञान आहे. ऐक जरा सावधान, मी ऐक सांगतो, अगदी सावध चित्तानं ऐक.
पूर्वी भेटी सनत कुमाराशी, त्याच्या वचनार्था श्रद्धेशी, तेची पुसता नारदापाशी आला विश्वासी परमार्थी.
अहो विचार करा, पूर्वी बराच कालावधी झालेला आहे, सनत कुमाराची भेट झाली. त्या सनत कुमाराने जे मार्गदर्शन केलं ते मार्गदर्शन पुन्हा म्हणजे या ठिकाणी नारदाला विचारलं आणि नारदाने सुद्धा तशाच प्रकारचं मार्गदर्शन तुझ्या पतीला केलेलं आहे.
परी विरोधे न घ्यावी मुक्ती हेची आवडी रावणाचे चित्ती, विरोध करावयाची स्थिती ऐक तुझ प्रती सांगेन.
आणि त्या नारदाने काय सांगितलं, कुठल्याही मार्गानं भगवंताला प्रसन्न करायचं असेल तर एक तर सन्मार्गानं प्रसन्नता प्राप्त करण्यासाठी आयुष्यभर त्याचं तप करावं, नामचिंतन घ्यावं आणि त्या भगवंताला प्रसन्न करून घ्यावं. पण त्याला आयुष्य घालवावं लागतंय. एकाग्र चित्तानं एवढं कठोर तप केलं तरच भगवंत प्राप्त होतो आणि मग त्याच्यासाठी तुझं आयुष्य पूर्ण जाणार आहे. भगवंत प्राप्ती काही सहजासहजी होत नाही. आणि दुसरा जो मार्ग आहे तो विरोध भक्तीचा मार्ग आहे. विरोध भक्ती म्हणजे देवाबरोबर भांडणच करावं लागतंय, देवाला विरोध करायचा, त्याला मारण्यासाठी जायचं आणि मग मात्र असा उद्धट झालेला जो व्यक्ती आहे, जो देवाला भांडतोय, त्याला मारण्यासाठी भगवंत लवकर प्राप्त होतो. कारण त्याला भगवंताला स्वतः समोर जावं लागतं आणि स्वतःच्या हातानं त्याचा घात करावा लागतो, मग ते लवकर प्राप्त होते. आता भगवंत दोन्ही बाजूनं प्राप्त करता येतो, भक्ती करूनही होतोय आणि विरोध करूनही होतोय, त्याला शिव्या देऊन होतोय. पण भक्ती करण्यासाठी पूर्ण आयुष्य घालावं लागतं आणि लवकर जर प्राप्त करून घ्यायचं असलं तर त्याला विरोध करावं, त्याला शिव्या द्याव्या, त्याच्याबरोबर भांडण काढावं, मग मात्र भगवंताची प्राप्ती होते. अशा प्रकारे नारद मुनीचं मार्गदर्शन.
रावण बैसणीची विमानी स्वभावे जाता गगनी, सनत कुमार देखिले नैनी दैदिप्यमान तेजस्वी.
एकदा काय झालं, राजा रावण विमानामध्ये बसून फिरत असताना सनत कुमाराला राजा रावणानं पाहिलं आणि मग त्यांना पाहिल्यानंतर रावणानं पुढं काय केलंय,
जयाची अंग प्रभा रवी सोमांची हरिली आभा, रात्री दिवसाची लोपली शोभा सचिद्राभा तेजस्वी.
आणि मग ते सनत कुमार कसे होते? त्यांच्या शरीराचा स्वयंभू प्रकाश असा होता की सूर्यासारखं चंद्रासारखं तेज त्यांचं होतं. आणि असं जर तेज असेल तर रात्र कवा झाली की सूर्योदय कवा झाला की कळतं का? काहीच कळत नाही. कारण एवढा लख्ख प्रकाश त्यांचा होता. असे सनत कुमार राजा रावणानं पाहिले.
ऐसे ते तेजस्वी सदोदित ब्रह्मयाचे मानस मानस सुत, रावणे देखिले अकस्मात झाला विस्मित मानसी.
असा प्रकारचं सतेज तेज त्यांचं सदोदित. तुम्ही म्हणताल संध्याकाळी चमकत नव्हते आणि दिवसात चमकत येत, असा प्रकार नाही. किंवा दिवसा लोपलं त्यांचा प्रकाश लोपत होता आणि संध्याकाळी चमकत होते असं बी नाही. रात्रंदिवस त्यांचा स्वयंभू प्रकाश पडत होता. आणि याचं नवल राजा रावणाला वाटलं, आश्चर्य वाटलं की खरोखर एवढा स्वयंभू प्रकाश त्यांना आहे. आणि मग ते आश्चर्य वाटल्यानंतर पुढं त्यानं काय केलं?
क्रतयुगाचे परमप्राप्ती सनत कुमार तेजोमूर्ती, ते भेटले लंकापती ऐक उत्पत्ती तयाची.
आणि ही कथा ही क्रतायुगातली आहे. आणि मग त्यावेळेस काय केलेलं आहे त्याने? या सनत कुमाराची भेट राजा रावणाने घेतली. आणि सनत कुमाराची भेट घेतल्यानंतर ते सनत कुमार काय राजा रावणाला बोलले ते आपल्याला ऐकायचं आहे.
श्रद्धायुक्त स्वय रावण घालोनिया लोटांगण, मस्तकी वंदोनिया चरण, विनीत प्रश्न पुसत.
आता ज्यावेळेस भेट राजा रावणाची सनत कुमाराची झाली त्यावेळेस अगदी आवडीनं प्रेमानं नतमस्तक राजा रावण त्यांच्या समोर झालेला आहे. त्या सनत कुमारांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर मनामधली आज काय म्हणजे त्या ठिकाणी शंका कुशंका आहे, राजा रावण विचारायला सुरुवात करतो. राजा रावणानं सनत कुमाराला विचारायला सुरुवात केली.
ब्रह्मा याचा नातू आपण, माझे नाव पैरावण, कृपा करोणी संपूर्ण पुसतो प्रश्न सांगा.
आता बघा, यांनी मागच्या ओवीत सांगितलं हे सनत कुमार म्हणजे ब्रह्मदेवाचे मानसपुत्र आहे. मानसपुत्र म्हणजे मानलेले हे लेकर आहेत. आणि राजा रावण हे ब्रह्मदेवाचं पत्रुंड आहे. मग या ठिकाणी नातलग जवळ आलं.
मग आता हे जर मानसपुत्र त्यांचे असतील तर पर्यायाने रावणाचे आजोबाच म्हणायला हरकत नाही. आणि म्हणून एवढी जवळती आली आणि म्हणून राजा रावणानं त्यांना विचारायला सुरुवात केली.
द्विज कोणाचे करीती यजन, योगी कोणाचे धरिती ध्यान, भक्त कोणाचे करीती भजन, तुम्हाशी चिंतन कोणाचे.
आणि मग राजा रावणाने विचारलं, ब्राह्मण जे आहेत कुणाची पूजा करतेत? त्यांना प्रश्न विचारायला सुरुवात केली, ब्राह्मण कुणाची पूजा करतात, भक्त कुणाची आराधना करतात, कुणाचं नामचिंतन करतात. त्याचप्रमाणे आणखी तपश्चर्या जे आहेत, तपस्वी जे आहेत ते कोण्या देवाची तपश्चर्या करतात. एका प्रश्नामध्ये किती त्यानं विचारायला सुरुवात केली. भक्त जे आहेत ते कोण्या देवाची आराधना करतात, कुणाचं नामचिंतन करतात, ब्राह्मण देव कोण्या देवाची पूजा अर्चा करतात, अनेक वेगवेगळे मार्ग आहेत. अशा प्रकारचे प्रश्न राजा रावण त्या सनत कुमाराला विचारू लागले.
कोणाचे गळे देवगण, रडी करीती रिपुदळण, ऐसा बलवत्तर कोणा, कृपा करून सांगावे.
आणि कोणाच्या गळ्यामध्ये किंवा अनेक देवाचे फोटो घालून फिरणारे, कुणाच्या हृदयामध्ये भगवंत आहे. बरं, याच्यामध्ये प्रश्न असा, एवढे प्रश्न विचारले, कुणाची पूजा करते, कुणाची भक्ती करावी, कुणाची आराधना करावी, कुणाच्या देवाच्या नावानं तप करावं, याचा अर्थ अनेक देव आहेत, एका देवाचा त्या ठिकाणी अर्थ होऊ शकत नाही. आणि म्हणून त्यानं विचारलं, बरं असं काही, पण या सृष्टीमध्ये नव्हे नव्हे या सर्व सार्वभौम जगामध्ये असा कोणता देव सामर्थ्यवान आहे की जेणेकरून त्याच्या अंकित बाकीची राहतील, असा सार्वभौम ताकदवान देव कोणता? हाही प्रश्न राजा रावणानं सनत कुमाराला विचारला.
तुमचे गाठी तपोधन, भगवत भाव सनातन, त्याचे श्रेष्ठ महिमाना, चरणा शरणा सुरश्रेष्ठ.
आणि तुम्ही एक सद्भक्ती करणारे आहात, सद्भाव तुमच्या मनामध्ये आहे, तुम्हीही त्या भगवंताचं नामचिंतन करताय, मग तुमच्या मनामध्ये तुम्ही कोणाचं नामचिंतन करता, कोण्या देवाची आराधना करताय, आणि त्या देवाची आराधना केल्यानंतर त्याच्यापासून फलश्रुती काय, काय फायदा होत आहे, या सगळ्या गोष्टी तुम्ही मला सांगाव्यात, अशी विनंती राजा रावणानं सनत कुमाराची केली.
शिव विष्णू शक्र ब्रह्मा त्रिपदा गायत्री उमा रमा, चरणा शरणा येती तुम्हा, तपाचा महिमा अगाध.
आणि मग मला सांगा महादेव बाबा, भगवान विष्णू परमात्मा आहे, देवांचा राजा इंद्र आहे, त्याचप्रमाणे आदिमाया शक्ती आहे. याच्यामध्ये श्रेष्ठ कोण? याच्यामध्ये सार्वभौम ताकद कुणाकडे आहे? आणि याच्यामध्ये ताकदबाज जो आहे त्याची भक्ती तुम्ही करता का इतराची करताय? अशा अनेक मनामधल्या शंका राजा रावण सनत कुमाराला विचारतोय.
तपोधना भीती सुरासुर, तपोधना भीती यक्ष किन्नरा, तपोधना देखोनी समोरा, सोय हरिहर वंदिती.
अहो विचार करा, जो अथांग तपचा तपश्चर्या ज्याने केलेली आहे त्याला सगळीच भेटे. कोण भेटे? खरतड तपश्चर्या ज्याची झालेली आहे त्याला राक्षस भेतात, त्याला मानव भेतात, त्याला पशु भेतात. त्याचप्रमाणे हे चिल्लर दैवतही त्याला भेतात, कारण त्या तपाची ताकद, तपाचं सामर्थ्य आघात आहे. आणि मग त्याच तपोधनाला देव सुद्धा विचार करतो आणि त्याच्या अंकित वेळ प्रसंग पडला तर त्या तपश्चर्यावाल्याच्या अंकित राहतो. अशा प्रकारचे जे तपस्वी आहेत तशापैकी सनत कुमार तुम्ही आहात. आणि मग सांगा, कोणत्या देवाचे तप तुम्ही करताय, कोण्या देवाला सर्वश्रेष्ठ मानता आणि या सर्व त्रैलोक्यामध्ये कोण्या देवाची ताकद जास्त आहे हेच तुम्ही मला सांगा, असं राजा रावण त्यांना विचारलं.
रावणाचे मनोगत ध्यान दृष्टी समस्त, जाणून ते संत मग सांगत प्रश्नाते.
अहो खरोखर एवढे जे प्रश्न राजा रावणाने विचारले ते शुद्ध अंतकरणाने विचारलेले. मनोभावे तो प्रश्न त्या सनत कुमाराला विचारलेला आहे राजा रावणानं. आणि मग या राजा रावणाच्या मनाचा भाव जाणला, त्याची उत्कंठा जाणली आणि मग त्याने सत्य सांगायला सुरुवात केली. काय सांगतायत सनत कुमार?
नाही आदी मध्य निधन जो सदोदित सनातन, तो स्वामी श्री नारायण ज्याशी त्रिभुवन सदावशा.
आणि मग त्या सनत कुमाराने सांगितलं, ज्याला सुरुवात नाही, ज्याला मध्यांतर नाही, ज्याला अंत नाही, शेवट नाही. बघा तुम्ही दिनचर्या जर पाहिली तर सकाळी सूर्योदय होतो, त्याच्यानंतर दुपार होती आणि ती तो मावळतो. आपलंही आहे बालपण आहे, तारुण्यपणही आपल्याला प्राप्त होतं, शेवटी म्हातारपणाला आपला अंत होतोय. म्हणजे आधी मध्य अंत हे प्रत्येकाला आहे.
आधी मध्य अंत ज्या देवाला नाही असा देव, ज्याला जन्म नाही, ज्याला त्या ठिकाणी सामर्थ्य, त्या ठिकाणी तारुण्य नाही किंवा शेवट नाही, असा असणारा भगवंत कोण आहे? तसा असणारा देव म्हणजे देवादिदेव असणारा भगवान विष्णू परमात्मा आहे, हे सनत कुमाराने राजा रावणाला सांगितलं.
ज्याशी वंदिती सुरासुरगण, ज्याचे योगी करीती ध्यान, यज्ञ याजिती ज्या ब्राह्मण, तो स्वामी नारायण सर्वांचा.
आणि मग त्या सनत कुमाराने सांगितलं, ज्या भगवान विष्णू परमात्माला हे 33 कोटी देव त्यांचे दर्शन घेतात. कुणाचं? विष्णू परमात्माचं. आज या जगामध्ये जेवढे तपस्वी आहेत सगळे तपश्चर्या करणारे ते भगवान विष्णू परमात्माची तपश्चर्या करतात. जे नामधारक आहे त्या विष्णू परमात्माचं नामचिंतन करतात. आणि जी श्रेष्ठ तुम्ही जो पहिला प्रश्न विचारलेला, हे जी ब्राह्मण मंडळी आहे कोण्या देवाची पूजा करतायत, ते ही सर्व ज्ञानी ब्राह्मण मंडळी त्या भगवान विष्णू परमात्माची पूजा करतायत. अशा प्रकारचा श्रेष्ठत्व पावणारा किंवा ज्याला आदी अंत्य मध्य नाही असा जो देवाधिदेव आहे तो भगवान विष्णू परमात्मा.
जो विश्वाची संपूर्ण, जो अंगे विश्व आपण, ज्याचे निबळे सुरगण अमृतपान करिता.
अहो, या सर्व जगामध्ये भरून उरणारा कोण आहे? तो विष्णू आहे. हे सगळं जग आपल्या हृदयामध्ये साठवणारा कोण आहे? तो भगवान विष्णूच आहे. म्हणजे सर्व जगामध्ये भरून शिल्लक राहणारा तो भगवान विष्णू आहे. आणि एवढा शिल्लक राहिलेला पूर्ण या त्रैलोक्याला आपल्या हृदयामध्ये साठवणारा तो भगवान विष्णू आहे. आणि मग प्रत्येकाच्या मनोगत परिपूर्ण करणारा तो भगवान विष्णू आहे. आणि ज्याच्यामुळं जो प्रसन्न होईल किंवा त्याच्या हातानं जो जाईल त्याला जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त करणारा तो भगवान विष्णू आहे.
ज्याची आया गाणी स्थिती, निर्तिळ भरी वाट नाही रीती, जो कोंडला से जगती, जो सर्वभूती सभार्या.
आणि तो असणारा भगवान विष्णू परमात्मा अंतर्बाह्य परिपूर्ण भरलेला, ज्याच्या वास्तव्यामध्ये एक तिळभर बी जागा शिल्लक नाही, त्या चराचरामध्ये भरून शिल्लक राहिलेला तो भगवान विष्णू परमात्मा. तुमच्या अंतर्यामी तोच आहे, बाहेरकारी तोच आहे, या म्हणजे सर्व रिकाम्या जागेत तोच भरून उरलेला आहे, दगडामध्ये तोच आहे, लाकडामध्ये तोच आहे, जिथं पाहिजे तिथं तो भगवान विष्णू परमात्मा आहे. अशा प्रकारचं महात्म्य त्या सनत कुमाराने राजा रावणाला सांगितलं.
सा जो का जगत स्वामी जो का वंदे आगम निगमी, ज्याचे निबळे सुरोत्तमी रिपू संग्रामी निर्दळिले.
अशा प्रकारचा सार्वभौम असणारा तो देव, सार्वभौम, ज्याचं वास्तव्य प्रत्येकाच्या हृदयामध्ये, जो तो त्या भगवंताचं नामचिंतन करतो, असा असणारा तो कोण आहे? विष्णू परमात्मा आहे. ही माहिती सनत कुमाराकडून कुणाला कळाली? रावणाला कळाली.
ज्याचनी आश्रये नरा यक्ष राक्षस किन्नरा, रणी जिंकिती सुरासुरा, तो स्वामी साचार सोये विष्णू.
आणि ज्याने त्या भगवंताला प्रसन्न करून घेतलं तो या जगामध्ये देवाधिकाला सुद्धा युद्धामध्ये जिंकतो, या जगामध्ये राक्षसावर त्याचा विजय प्राप्त होतो. नवे नवे या जगावर सर्वावर विजय प्राप्त करण्याची ताकद त्याला प्राप्त होते. तो जन्म मरणातीत होतो. काळाला जिंकणारा तो जन्म मरणातीत आहे. आणि मग देवाला जिंकणं अवघड नाही, राक्षसाला जिंकणं अवघड नाही, यक्ष गणगंधर्वाला जिंकणं अवघड नाही. पण